हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, anokhi life तुमचं मनापासून खूप खूप आणि खरंच स्वागत आहे. तर आज पहा आपण L R P program दोन हजार पंचवीस याची सेकंड बॅच लॉन्च करत आहोत, म्हणजे याचं नोटिफिकेशन जाहीर करत आहोत, बाकी तुम्ही काही म्हणू शकता. ओके, तर या बॅचबद्दल जी सगळी काही माहिती आहे ती तुम्हाला या माहिती पुस्तकामध्ये सुद्धा मिळेल, जी कुठं मिळतं हे टेलिग्राम चॅनल आपला आहे anokhi life, त्याच्यावर जाऊन तुम्ही जॉईन करू शकता आणि तिथं बरीच माहिती मिळत राहते, तिथं तुम्ही हे सगळं पाहू शकता. ठीक आहे, म्हणजे अपकमिंग लेटेस्ट सगळ्या काही गोष्टी तुम्हाला मिळतील, त्याच्यामुळे anokhi life Telegram channel जरूर जॉईन करा. ठीक आहे, तर सुरुवात करूया पुढं. तर आपला हा जो प्रोग्राम आहे L R P program, हे काय लेक्चर रिव्हिजन प्रॅक्टिस प्रोग्राम, म्हणजे हे तुम्ही म्हणू शकता, हे सगळं कॉम्बिनेशन तुम्हाला या लेक्चरमध्ये पाहायला मिळतं. ठीक आहे, तर सगळ्यात याच्यामधला मेन मुद्दा आहे की हे आहे ऑनलाईन, फक्त ऑनलाईन आहे याच्यामध्ये. ठीक आहे, तर आपण जे कोर्सेस घेतो त्याच्यामध्ये कोणते आहेत, marathi sahitya, ethics आणि essay. त्याच्यानंतर बऱ्याच मुलांना काही गोष्टी नको असतात, तर त्याच्यामुळे क्लास वगळता जर तुम्हाला नोट्स पाहिजे असतील तर ते सुद्धा याच्यामध्ये येतं, म्हणजे ते सुद्धा वेगळं फी स्ट्रक्चरमध्ये आहे, ती बाकीची माहिती तुम्हाला याच्यामध्ये मिळत राहील. ठीक आहे, तर हा कंप्लीट कोर्स आहे आणि ऑनलाईन असेल. ठीक आहे, ओके, तर सुरुवात करूया आता. पहा, सर्वात पहिलं की याच्यामध्ये म्हणजे हे जे कोर्सेस आहेत किंवा ही माहिती जी मी देणार आहे ती कशा स्वरूपात असेल. पहा, क्लासच्या अगोदर काय करायचं की त्याच्यानंतर थोडीशी प्रस्तावना, या एल आर पी प्रोग्रामचे फायदे, मराठी साहित्याविषयी थोडकी माहिती, नैतिकता, निबंधविषयी माहिती, त्याच्यानंतर सराव परीक्षा याच्याविषयी माहिती, त्याच्यानंतर हे मराठी साहित्याचं वेळापत्रक, नैतिक नैतिकतेचं किंवा नैतिकशास्त्राचं, निबंधाचं वेळापत्रक, हे सगळं याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर Fees किती आहे प्रत्येक कोर्सची, किंवा कॉम्बिनेशनमध्ये जर घेतलात marathi sahitya, ethics, निबंध वगैरे, त्याच्यामध्ये काही कमी जास्त वगैरे, किंवा जर नोट्सच पाहिजे असेल तर त्याची Fees, तर त्याची बी Fees रचना याच्यामध्ये दिलेली आहेत या माहिती पुस्तिकेमध्ये तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर मग Fees जर एवढी असेल तर त्याच्यामध्ये सवलत मिळते का, त्याच्यानंतर आचारसंहिता म्हणजे क्लासमध्ये कसं वगैरे वागलं पाहिजे किंवा बरेच असतं त्याच्यामध्ये आहे ना Fees वगैरे, तर हे सगळे तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळेल डिटेल माहिती. ठीक आहे, म्हणजे असं नाही की एखादा डाऊट राहील, तर सगळी माहिती याच्यामध्ये पाहायला मिळेल. ठीक आहे, आता इथं पहिलं सुरू आहे पहा बिफोर क्लास. ठीक आहे, तर ते बिफोर क्लास कशाबद्दल म्हटलेलं आहे, तर त्याचं कारण असं आहे पहा, आणि ही बेनिफिट पुन्हा पाहूया, परंतु बिफोर क्लास का, कारण आपलं जी ही क्लासेस सुरू होणार आहेत त्याची तारीख आहे चोवीस जुलै. किती आहे? चोवीस जुलै. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की आज आहे सव्वीस आणि आहे पुन्हा चोवीस जुलैपासून हे सुरू होणार आहे. आता त्याचं कारण एक आहे की असं आता तुम्हाला माहिती आहे की M P S C आणि U P S C यांना सिलेबस एकच आहे आणि तो पण आता लागू पण झालेला आहे, आणि त्याच्यामुळं प्री जी आहे एकवीस जुलैला आहे, त्याच्या अनुषंगानं मग आपण पुढं चोवीस जुलैपासून हा जो काही आहे दोघांसाठी पण सुरू करत आहोत. त्याच्यामुळे चोवीस जुलै तारीख आहे आपली बॅच सुरू होण्याची, चोवीस जुलै दोन हजार चोवीस. ठीक आहे, म्हणजे आज सव्वीसपासून ते चोवीस तारखेपासून जवळपास एक महिना आहे. मग या एक महिन्यामध्ये जर तुम्ही क्लास लावणार असाल तर तुम्हाला काय काय करायला हवं, काय काय वाचायला हवं, तर त्याची थोडक्यात जर माहिती मी दिली तर सर्वात पहिलं तर मला हे करायचे पहा, मराठी साहित्याबद्दल पेपर टूचे जे पुस्तक आहेत, ठीक आहे, तर ते तुम्हाला घ्यावे लागतील. पेपर वनबद्दल बोलत नाही मी, ठीक आहे. पेपर टूचे जे सिलेबसमध्ये आहेत ते जर पी डी एफमध्ये असतील तुमच्याकडे तर ते वाचा, किंवा ते सॉफ्ट कॉपी, ठीक आहे, किंवा प्रिंट करून वाचा, कारण ते डोळे वगैरे दुखणं वगैरे सगळं काही होत असतं, त्याच्यामुळे तसं करू नका. आणि असं बी तुम्ही जर त्याचा झेरॉक्स वगैरे काढायला गेला तर त्याचा भाव तोच पडतो, त्याच्यामुळे ते पुस्तक विकत घेतलेलेच परवडतं. ठीक आहे, त्याच्यामुळे ते पेपर टूचे जेवढे पुस्तक आहेत ते तुम्ही घ्या, गद्य आणि पद्य, आणि वाचायला सुरुवात करा. ठीक आहे, पेपर टूबद्दल काय म्हणतो पहा, एवढ्या दिवसामध्ये बसायचं नाही तर ते तुम्हाला वाचायचं आहे. आता तुम्ही म्हणसाल की का वाचायचं आहे, यांना का वाचायचं आहे, कारण पहा जेव्हा पेपर टू आपण सुरू करतो तेव्हा ते प्री रिक्वायर्ड आहे की तुम्ही ते वाचलंच पाहिजे. पुस्तक वाचल्याशिवाय पेपर टू होतच नाही, है ना. म्हणजे शिकवणारा कुणीही असू द्या ते, त्याच्यात काहीच फरक पडत नाही. पेपर टूचे जे पुस्तक आहे ते तुम्ही अगोदर कमीत कमी दोन ते तीन वेळेस वाचायलाच हवे. त्याच्यामुळं आत्ताच ते पुस्तके घ्यायचे आहेत, मार्केटमध्ये जायचे आहे. जे पी डी एफ असेल तर ते तुम्ही करू शकता, परंतु माझं म्हणणं आहे की ते घेतलंच पाहिजे, कारण ते बरंच प्रॉब्लेम येतो तुम्हाला. दोनदा तीनदा वाचायचं म्हणजे तुम्ही स्क्रीन बार बार बघणार ते, तर ते प्रॉब्लेम नको. हे आणि ते पुस्तकं चांगले आहेत ना, तुम्ही विचार करा की यू पी एस सी तेच पुस्तकं देते, म्हणजे एवढ्या मराठी साहित्याच्या भंडारातून जर तेच पुस्तकं देत असेल तर त्याला काहीतरी महत्त्व आहे, ते आपल्याकडे असावेत. ठीक आहे, तर ते पुस्तक तुम्ही खरेदी करायचे आहे, वाचायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पा प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण करा, याच एक महिन्यामध्ये कसे प्रश्न आलेले आहेत वगैरे. तुम्ही ते टेन्शन घेऊ नका की उत्तर कसं सोडवावं, काय करावं कळत नाही वगैरे, ते नका. तुम्हाला म्हणजे असं समजा की फक्त वाचायचे, प्रश्नपत्रिका अनालिसिस करायचे पेपर टूच्या, पेपर वनचे प्रश्नपत्रिका मला अनालिसिस करत राहा, है ना. त्याचं रेफरन्स वगैरे बुक जर असेल तर वाचत राहा, जे देईल आपण देईल, किंवा तुम्ही नाही वाचलं तरी चालतं. फक्त इतर गाईड वगैरे काही असं करत बसू नका, कारण वेळ जातो त्याच्यामध्ये. तर तुमचं टार्गेट काय आहे की जो वेळ आहे याच्यामध्ये प्रश्नपत्रिका विश्लेषण आणि पेपर टूचे पुस्तकं वाचत राहणे. ठीक आहे, त्याच्यानंतर म्हणजे तुम्ही काय होतं की जेव्हा क्लासेस सुरू होतात त्या त्याच्यामध्ये कंटिन्युएशनमध्ये येतं, तर हे तुम्हाला जरूर करायचं आहे बिफोर क्लासेस. ठीक आहे, तर मग आता आता हे एल आर पी जो प्रोग्राम आहे याचं थोडक्यात जर आपण माहिती म्हटले तर हे दोन्हीसाठी आहे, एम पी एस सी असो यू पी एस सी असो, कारण एकच सिलेबस आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे क्लासेसलाही असतात, रेकॉर्डेड नाहीत. आणि परत एकदा म्हणतो, रेकॉर्डेड क्लासेस नाही, त्याचे नुकसान जास्त आहेत म्हणून आपण रेकॉर्डेड करत नाहीत, नुकसान जास्त आहेत म्हणून करत नाही. त्याच्यामुळं क्लास फक्त लाईव्ह असतील. लाईव्ह म्हणजे आपण म्हणतो ना, जसं तुम्ही जाता ना रेग्युलर क्लासरूम त्या टाईपमध्ये, म्हणजे तिथल्या तिथं डाऊट क्लिअर करणे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये पाहायला मिळतील. आणि क्लासेस नियमित होतील.
त्याचं माध्यम मराठीच असेल, आता मराठी शिकवतो मराठीच असेल है ना. आणि विशेष पहा की हे जे मराठी साहित्याचा अथांग सागर आहे तो U P S C M P S सीसाठी काही नाही, ठीक आहे. तर तो म्हणजे काय आहे की आपल्याला वाटतं तसं नाही ते पेपर, त्याच्यामुळे तुम्हाला परीक्षात्मक दृष्टिकोन मिळावा असा एक मुद्दा त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतो या एल आर पी प्रोग्राममध्ये. त्याच्यानंतर वेळात अभ्यासक्रम पूर्ण करणे, म्हणजे जुलैपासून सुरू होतं तर डिसेंबर संप म्हणजे त्यापासून पूर्ण होतं, डिसेंबरच्या अगोदरच तुम्हाला पाहायला मिळेल की पूर्ण झालेलं आहे है ना. त्याच्यामुळे तुम्हाला म्हटलं ना अगोदर वाचा, अगोदर वाचल्यानं काय होतं की हा जो टाईम आहे ना जूनचा जुलैचा तो युटिलाइज होतो, त्याच्यामुळं डिसेंबरपासून तुम्हाला विश्वास येईल की हां I am done. त्याच्यानंतर तुम्हाला जे संदर्भ दिले जातील किंवा सांगितले जातील ते तुम्हाला वाचायचं आहे किंवा जे उपलब्ध असतील तर ते तुम्हाला दिलेच जातील. परंतु काही अशा गोष्टी आहे, उदाहरणार्थ हे एक व्याकरणाचं पुस्तक आहे, तुम्हाला ते परचेस करायचं आहे है ना. नोट्स तर आहेत, असं ना तुम्ही म्हणू का पहा इथं सटीक नोट्स तर तुम्हाला दिल्या जाणार आहेत म्हणजे आहेत, परंतु कधी कधी आपली जी काही स्किल आहे है ना, कला आहे, लिहिण्याची जी कला आहे त्याचा शब्द जे लागतात त्यासाठी तुम्हाला रेफरन्स लागतो किंवा कधी कधी उत्तर लिहिताना संदर्भ देण्यासाठी लागतात, तर त्यासाठी तुम्हाला ते वाचायला हवं. नोट्स अशा असतील पहा की जे म्हणजे ते त्याच्या मायक्रो नोट्स आणखी काढायची गरज नाही है ना, त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं इम्प्रोवाइज करू शकता अशा प्रकारच्या, म्हणजे डायरेक्ट परीक्षा उपयोगी जे सेंट्रल पॉईंट मानतो आपण, केंद्रबिंदू धरून आहे है ना, अनावश्यक त्याच्यामध्ये काहीच नाही. त्याच्यानंतर पहा की याच क्लासेसमध्ये एल आर पी प्रोग्राममध्ये मोस्टली जे काही आहे मेन्स ओरिएंटेड, मेन्सस मेन्स आपण मेन्स म्हणजे मेन्सच असतं दुसरं काय उत्तर लेखन, कारण ते असं वाटतं की बऱ्याच जणांना की मला लिहिता येईल का नाही वगैरे वगैरे असतं ते है ना, माझं इथं चुकतं तसं अक्षर असं आहे तसं आहे, ते सगळे डाऊट क्लिअर होते. कारण बऱ्याच वेळा असं मला वाटतं की अक्षर लई सुंदर, तसं काही नसतं पहा है ना, ते वाचता येईल एवढं तरी असलं तर ठीक आहे, सफिशियंट आहे. बाकीचे तुम्हाला रिकमेंडेशन दिले जातील ना, तुम्ही जेव्हा उत्तर लिहिताल हे असं आहे असं इम्प्रूव्हमेंट केलं पाहिजे, ठीक आहे. तर ते उत्तर लेखनाला पहा इथं म्हणजे दुमत नाही, असं नाही की ते होईल नाही होईल, होणारच, त्याच्याशिवाय जमतच नाही, ठीक आहे. त्याच्यानंतर पहा की हे जे उत्तर लेखन आहे त्याच्यामध्ये कसा भाग असेल पहा, उदाहरणार्थ आजचं लेक्चर झालं तर आजच्या लेक्चर झाल्यानंतर तुम्हाला एक प्रश्न दिला जाईल, तर ते उद्याचं लेक्चर पुढचं लेक्चर होण्याच्या अगोदर ते तुम्हाला लिहून पाठवायचे आहे, लगेच तुम्हाला ते सांगितलं जाईल की तुम्ही उत्तर कशा प्रकारे लिहिलं आहे. तर अशा प्रकारे ते रेग्युलर आन्सर रायटिंग चालत राहील. त्याच्यानंतर सराव परीक्षा होतील पहा, जेवढा सिलेबस झाला त्याच्यावर सराव परीक्षा असं एक दहा तुम्हाला टेस्ट पाहायला मिळतील, त्याच्यामध्ये दोन फुल टेस्ट असतील, ठीक आहे, हे मराठी साहित्याबद्दल. आणि बाकी जे ethics निबंध आहे त्याच्यावर पाच पाच टेस्ट तुम्हाला पाहायला मिळतील. त्याच्यानंतर वैयक्तिक मार्गदर्शन, बऱ्याच गोष्टी असतात पहा, नॉर्मल नॉर्मल बी असू शकतात किंवा स्वतःच्या असू शकतात त्या, जसे की काही आपलं असं वाटतं की हे मला येतं येत नाही, आत्मविश्वास कधी कधी होतो, अभ्यास कसा करावा वगैरे छोट्या मोठ्या गोष्टी असतात पहा, त्यासाठी तुम्हाला सगळं मार्गदर्शन दिलं जाईल. फक्त ते मराठी साहित्याबद्दल नाही किंवा ethics नाही, पूर्ण, ठीक आहे. असं समजू शकता यू पी एस सीबद्दल तुम्हाला जेवढी काही माहिती पाहिजे ते सगळी काही तुम्हाला दिली जाईल. त्याच्यानंतर चर्चा आणि संवाद तुम्ही साधू शकता एकमेकाशी जेव्हा तुमचे मित्र तयार होतील है ना, कारण हे लाईव्ह क्लासेस असतात, तुमचा एक ग्रुप तयार केला जातो, त्याच्यावर तुम्हाला हे मटेरियल दिलं जातं, मग तिथं बी तुम्ही विचारू शकता किंवा आपल्या ह्याच्यामध्ये बी चालतं. सेपरेट तुम्हाला पहा, याच्यामध्ये अडीच घंट्याचं लेक्चर आहे.
खरं तर ते दोन घंट्याच होतं म्हणजे अगोदरच्या बॅचपासून. आता टाईम वाढेल आहे, परंतु Fees वाढेल नाही बरं का. तुम्ही म्हणसाल की Fees वाढली का नाही, तसं काही केलं नाही, कारण ते तुमचाच उपयोग म्हणून त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी करता येतील. त्या एक एक्स्ट्रा जो थर्टी मिनिट आहे ना त्याच्यामध्ये ते पुढे तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे थोडक्यात काय आहे, तुम्हाला जेवढं हवं आहे, नोट्स असतील, सर्व परीक्षा, लेखनकला जे काही आहे जे सगळं तुम्हाला याच्यामध्ये मिळून जाईल या एल आर पी प्रोग्राममध्ये. ठीक आहे. तर आणि तुम्हाला जे पाहिजे ते बाकीच्या बी गोष्टी. तर आता थोडक्यात जर आपण मराठी साहित्याबद्दल बोललं तर तुम्ही असं म्हणू शकता पहा की याची जी बॅच आहे चोवीस जुलैपासून सुरू होत आहे, जे तुम्हाला आताच म्हटलं आहे ना, त्याची तुम्हाला नोंदणी करावी लागते पहा, अनिवार्य आहे. त्यासाठी गुगल फॉर्म भरावा लागतो. गुगल फॉर्म कुठं, त्याची लिंक कुठं मिळते, तर हे आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे anokhi life तिथं, किंवा हे जे तुम्ही पाहताय यूट्यूबवर व्हिडिओ त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला हे पाहायला मिळेल, ही लिंक आहे. तर तुम्ही ही नोंदणी करू शकता सव्वीस जूनपासून ते तेवीस जुलैपासून, कारण चोवीस जुलै तर हे सुरू होणार आहे, त्याच्यामुळे या टायमामध्ये तुम्ही करू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर हा जो अभ्यासक्रम आहे तो त्याची एंडिंग एकतीस डिसेंबर, त्याच्या अगोदरच होतं, परंतु एक आपण मॅक्सिमम टाईम की हां एकपर्यंत होतं म्हणून. क्लासची वेळ काय असेल, सात ते साडेनऊ. तुम्हाला म्हटलं की यावेळेस टाईम वाढवलेला आहे, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा जरा ॲक्टिव्हिटी करायची क्लासमध्येच, कारण मुलं काय करतात, आन्सर रायटिंग करा म्हटलं की नाही, कधी तर करणार कधी तर लिहिणार, ते मग पुन्हा म्हणणार मला येत नाही, होत नाही, असं बरंच होतं. त्याच्यामुळे तिथंच करून घेतलेलं परवडतं है ना. बट म्हणजे आता ते रोजच आन्सर रायटिंग म्हणजे असं नाही की इतर बी गोष्टी असतात त्या करण्यासाठी आपला वेळ लागतो, म्हणून ते अर्धा घंटा आपण याच्यामध्ये वाढवलं आहे. आणि हे जे आहे मराठी साहित्य असेल ते सोमवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार म्हणजे आठवड्यातून चार दिवस तुम्हाला त्याच्यामध्ये पाहायला मिळेल. आणि सराव परीक्षा, उत्तरलेखन हे नियमित होत राहील जे वरील म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे मराठी साहित्याबद्दल आहे म्हणजे टेन्शन घेऊ नका, सगळं काही तुम्हाला मिळेल है ना. तुम्हाला वाचायला पाहिजेच, जसं पेपर टूचं म्हटलं, बाकीच्या गोष्टी तर तुम्ही करचालच ऑटोमॅटिक जर फ्लोमध्ये राहत राहाल तर. म्हणजे असं म्हणू नका की माझे म्हणजे तुम्ही लहान तर मुलं नाहीत ना, आणि छडी लागे चमचम विद्या गम आहे ना, हातामध्ये अरे कर रे बाबा कर, तसं नाही. ते तुम्हाला आतून आलं पाहिजे की मला करायचं या सहा महिन्यामध्ये, तर होऊनच जातं पहा. ठीक आहे. आणि मराठी साहित्य एवढं काही अवघड नाही, ते तुम्ही स्वतः प्रश्नपत्रिका वगैरे विश्लेषण करून सुद्धा ते म्हणू शकता की हां हे असं काही नाही म्हणून. त्याच्यानंतर Ethics पण आपण शिकवतो पहा. इथिक्सचा बी जो शेड्यूल आहे तर याच काळामध्ये म्हणजे सव्वीस जून ते एकतीस जुलैपासून तुम्ही नोंदणी करू शकता. ऑगस्टमध्ये सुरू होईल, म्हणजे एक आठवड्याच्या नंतर सुरू होईल हे बॅच झाल्यानंतर, म्हणजे सुरू झाल्यानंतर थोडंसं म्हणजे ॲडजस्टमेंट व्हायला वेळ लागतो म्हणून. याच्यानंतर ही जी Ethics असेल ते मंगळवार आणि गुरुवार असेल, आठवड्यातून दोन दिवस. ठीक आहे, कारण ते चार दिवस तिथे गेले, आता इथं दोन दिवस घ्यावं लागतील ना. आणि विशेषतः इथिक्समध्ये शिकवत असताना जरा गुणांचा प्रॉब्लेम आहे किंवा अभ्यास करण्याचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे आपण दोन पद्धतीने शिकवतो. एक आहे थेरी, दुसरं आहे प्रॅक्टिकल, म्हणजे वास्तविकता, कुठं जायचं नाही परंतु तुम्हाला ते जावं पण लागेल कधी कधी. म्हणजे हे दोन टाईपमध्ये तुम्हाला शिकवलं जातं, त्याच्यामुळे उत्तर जे असावे जे ओरिजिनल यावे, त्याच्यामुळे गुण वाढतात. ठीक आहे, तर त्यानुसार हे तुम्हाला पाहायला मिळेल. ह्याच्यात सराव परीक्षा वगैरे सगळं असेल, उत्तरलेखन पण सगळं असेल. त्याच्यानंतर पहा की निबंध आहे. तर निबंधाचा सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे की बऱ्याच वेळा निबंध पुन्हा करावा असं म्हटलं जातं, परंतु तुम्ही जर आठवड्याला एक पण दिवस दिला तरी पण तो होऊन जातो. ठीक आहे, त्याच्यामुळे तर हा रविवारी एक दिवस आपण मानून हे निबंधसुद्धा क्लासेस घेतो. तर ही पण जी बॅच आहे तर ही सायमल्टेनियसली सुरू आहे. याचा बी वेळ साडे नऊ असेल, फक्त आठवड्यातून एक दिवस, वार रविवार. आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त लेखन कलेवर तुम्ही विचार करा, शिकवणार का तुम्ही तर सगळं अगोदर G S one two three four करत आलेला आहे, तरी पण एक कॉम्बिनेशनमध्ये त्याला शिकवण्याचा प्रयत्न केला जातो. आणि विशेषतः काय की जी कन्सेप्ट आहे, जी संरचना आहे, जी उत्तर लेखन आहे निबंधासाठी लागतं, त्याच्यावर फोकस केलं जाईल. कसं कसं असतं पहा की तुम्ही लिहन लिहिला असाल, परंतु इथं लिहिताना काय काय लागतं, कोणकोणते ज्या गोष्टी आहेत त्या महत्त्वाच्या ठरतात किंवा काय आपल्या मनामध्ये असायला हवं, किंवा उत्तर लेखनामध्ये कोणते जे चुका आहेत विशेषतः निबंधामध्ये त्याचा जो आपण म्हणतो मायन्यूट मायन्यूट जे प्रॉब्लेम आहे ते इथं सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला जाईल. म्हणजे जास्तीत जास्त उत्तर लेखन याच्यावर भर असेल. त्याच्यानंतर सराव परीक्षा पहा, काही जणांना असं वाटतं की ठीक आहे, मला मी अभ्यास केलेला आहे, मला फक्त सराव परीक्षा हव्या आहेत, ते पण याच्यानुसार सुरू होतील. तर तुम्ही मराठी साहित्य नैतिक म्हणजे इथिक्स निबंध याच्या टेस्ट सिरीज पण घेऊ शकता. परंतु याच्यामध्ये एक असं आहे पहा की ह्याचा वेगळा शेड्यूल नाही. हा जो शेड्यूल आहे मराठी साहित्य इथिक्स आणि निबंध याच्या शेड्यूलनुसारच हेच म्हणजे टेस्टसुद्धा चालतील. म्हणजे तुम्ही अभ्यास करत करतच या टेस्ट द्यायच्या आहेत, है ना. म्हणजे हे ज्यांना नको आहे, मला लेक्चर पण नको, नोट्स पण नको वगैरे, ते जे असेल फक्त मला टेस्ट सिरीज लावायचं, तर ते त्यांच्यासाठी आहे. ठीक आहे, तर हा तुम्ही म्हणू शकता. तर हे झाले थोडक्यामध्ये की बाबा असं असं गोष्टी आहेत मराठी साहित्याचा आणि हे ही त्याचा वेळ आहे जॉईन करण्याचा तुम्ही. तर ह्याचं वेळापत्रक आहे पहा, है ना, मराठी साहित्याचं तुम्ही हे पाहू शकता. पहा इथं तुम्हाला दिलं आहे की पहिल्या लेक्चरमध्ये थोडीशी आवश्यक माहिती मूलभूत वगैरे दिली जाते. पहिलं ले लेक्चर आहे दोन तास तीस मिनिटाचा आहे. याच्यामधला जो काही वेळ आहे तो ह्या उपक्रमासाठी आहे पहा, स्वतःसाठी भाग एक. हां, नाव काय पहा, स्वतःसाठी, म्हणजे तुम्हाला एक पंधरा मिनिटे दिली जातील मध्ये, म्हणजे पाच मिनिट ब्रेकसाठी, पंधरा मिनिट तुमच्या लिखाणासाठी किंवा जे काही असेल त्या दिवशीचं, तर तसं वीस मिनिट असतील ज्याच्यामध्ये तुम्हाला ते वर्क करायचं आहे. म्हणजे असं म्हणू शकता की सातला जर लेक्चर सुरू झालं तर आठ वाजून पाच मिनिटाला ते पहिला ब्रेक होईल, त्याच्यानंतर आठ पंचवीसला सुरू होईल आणि मग ते नऊ पंचवीसला संपेल. म्हणजे थोडक्यामध्ये तुम्ही असं म्हणू शकता की मधले जे वीस मिनिट आहेत, ठीक आहे, ते वीस मिनिट तुमच्या लेखनासाठी किंवा काहीतरी अशा गोष्टी जे डाऊट, उदाहरणार्थ यू पी सीबद्दल काही सब्जेक्ट असेल, म्हणजे जे आपण म्हणतो चर्चा संवाद वगैरे, त्यासाठी हे सगळं दिलेलं आहे. तर हे असे सत्र असतील, म्हणजे चलत हे कंटिन्यू असेल, असं नाही की एकाच दिवशी आहे, ते कंटिन्यू असेल त्याच्यामध्ये. तर इथं अशा अशा प्रकारे हे दोन तास तीस मिनिटाचं लेक्चर असेल. आणि कधी कधी काय होतो, हा वेळ तिकडं पण द्यावा लागतो, म्हणजे सपोज की हा स्वतःसाठी भाग त्या दिवशी का काही खास नाही, तर मग आपण इकडं पण कव्हर करू शकतो, म्हणजे टॉपिकनुसार. तर अशा प्रकारे हे अडीच घंट्याचं लेक्चर असेल. ठीक आहे, तर हे तुम्हाला सगळं पाहायला मिळेल की कुठले लेक्चर म्हणजे आठवं नववं दहावं कोणता आहे, अकरावं कोणता आहे, बारावं कोणता आहे, असं अशा प्रकारे हे सत्तर लेक्चर असतील. आणि इथं तुम्हाला टेस्ट पण दिलेले आहेत, कोणत्या सिलेबसवर टेस्ट आहे, कशा प्रकारे आहे. ठीक आहे, सगळं काही याच्यामध्ये आहे, तुम्ही पाहू शकता, है ना. मी आणखी सांगत बसलं तर आणखी वेळ जातो आणि तुम्ही पुन्हा व्हिडिओ पाहत नाही आणि पुन्हा मला फोन करता की सर असं कसं. ठीक आहे, त्याच्यामुळं ह्याच्यात तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर नैतिकशास्त्र जी एस फोरचा बी वेळापत्रक आहे पहा, हे तुम्ही त्याच्यामध्ये पाहू शकता. जसं की पहिला आहे नैतिकतेची चौकशी, हे सुद्धा दोन तास तीस मिनिटाचं असेल आणि स्वतःसाठी भाग अशा प्रकारे हे सेम. त्याच्यानंतर टेस्ट ह्याच्या पण पाहायला मिळतील तुम्हाला. ह्यांना सगळ्या सिलेबसनुसार तुम्हाला वेळापत्रक पाहायला मिळेल की या सगळा सिलेबस कव्हर केलेला आहे. त्याच्यानंतर पहा निबंधाचं वेळापत्रक आहे, त्याचं पण जो काही सिलेबस सिलेबस तर नाही आहे तरी पण आपण त्याच्यामध्ये म्हणजे ते सगळ्या टॉपिकला क्लब करून हे कसं केले टॉपिक, समाज साहित्य संस्कृती नीती धर्म तत्वज्ञान जे आतापासून विचारलेले प्रश्न आहेत त्या प्रश्नाला एकत्रित ठेवून विचार केला की हे टॉपिक कशाच्या रिलेटेड आहेत, आलेले आहेत. ठीक आहे, जसं की तुम्हाला माहिती आहे की आजकाल फिलॉसॉफी येत आहे, म्हणजे काय पहा नैतिक आणि तात्विक चर्चा, नैतिक आणि तात्विक चर्चा, मग त्याच्यानुसार पण आपण प्रिपरेशन करायला हवं. किंवा काही तुम्हाला माहिती आहे की आरोग्य शिक्षणावर टॉपिक येतात, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीयवर टॉपिक येतात, किंवा विज्ञान पर्यावरण किंवा लोकशाहीवर बरेच टॉपिक येतात. तर त्या प्रकारच्यानुसार आपण त्याचे लेक्चर घेऊन त्याच्यामध्ये काय करता येईल, थिंकिंग पहा हे निबंधामध्ये थिंकिंग तुम्हाला विचार करायला लावणं हा महत्त्वाचा भाग त्याच्यामध्ये केला जाईल. लेखनकला हा महत्त्वाचा असेल निबंधामध्ये बरं. ठीक आहे, बाकीची गोष्टी तुम्हाला क्लासमध्ये कळतीलच त्या का आपण कसं करत होते. आता आहे Fees. ठीक आहे, Fees आपण ही केला आहे पहा, त्याच्यामध्ये दोन तासाचा अडीच गेला आहे, परंतु Fees काही वाढवलेली नाही, तेच आहे. मराठी साहित्याची Fees आहे पंधरा हजार रुपये. जर तुम्ही Ethics आणि मराठी साहित्य घेतलास तर ते वीस हजार रुपये, आणि जर Ethics निबंध घेतला तर ते आहे चोवीस हजार रुपये. ठीक आहे, म्हणजे कॉम्बिनेशनमध्ये जर तुम्ही घेतला तर तुम्हाला Fees कमी होत राहते. आणि Ethics फक्त निबंध घेतला, मराठी साहित्य नाही घेतला तर ते दहा हजार रुपये, फक्त Ethics घेतला तर सहा हजार, फक्त निबंध घेतला तर पाच हजार. ठीक आहे, ज्यांना फक्त सराव परीक्षा करायची आहेत है ना, सराव परीक्षा मराठी साहित्याची पाच हजार, Ethics निबंधाची पाच हजार आणि ह्या तिन्हीची मिळून साडेआठ हजार. ठीक आहे, आता जर ज्यांना क्लासेस नको आहेत, फक्त मला नोट्स द्या, परंतु फक्त आपण नोट्स देत नाही, नोट्स पण देतो, त्याच्यानंतर सराव परीक्षा पण द्याव्या लागतील आणि उत्तरलेखन आणि मार्गदर्शन या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला Fees आहे आठ हजार रुपये. आता तुम्ही म्हणसाल की फक्त नोट्सच द्या, तसं जमणार नाही ना. नोट्स दिल्यानंतर तुमचं ते प्रिपरेशन पण झालं पाहिजे, त्याच्या सराव परीक्षा पण झाल्या पाहिजे, तेव्हाच ते कुठेतरी म्हणजे योग्य होईल ना. तर त्याच्यानुसार पहा, फक्त ह्याच्यामध्ये क्लास नसतील, बाकी तुम्हाला सगळं काही मिळेल ते फक्त आठ हजार रुपयामध्ये. आणि क्लास वगैरे पाहिजे असतील, क्लासचा फायदा वेगळा आहे पहा, तुम्ही पाहता अडीच घंट अडीच घंट्याचे लेक्चर आहे, त्याच्यामध्ये वेगळा फायदा आहे, परंतु नको असेल तर हे जस्ट त्यांच्यासाठी. त्याच्यानंतर मराठी ethics सॉरी marathi sahitya आणि Ethics हे जर तुम्ही कॉम्बिनेशनमध्ये फक्त नोट्स वगैरे घेतच असाल तर त्याची Fees आहे दहा हजार, आणि जर तिन्ही बी घेत असाल तर त्याची Fees आहे अकरा हजार रुपये. तर अशा प्रकारचं हे फी स्ट्रक्चर आहे. त्याच्यानंतर पहा पुढे हा प्रश्न येतो की मग सर आर्थिक आर्थिक परिस्थिती वगैरे बरंच काही असतं. ठीक आहे, तर ते सवलत मिळते का, दुसऱ्या शब्दामध्ये ते शिष्यवृत्ती मिळते का, तिसऱ्या शब्दामध्ये सूट मिळते का, तर मी म्हणेल की यस मिळते. परंतु त्याच्यासाठी काय महत्त्वाचं आहे माहिती आहे का, पात्रता, क्वालिफिकेशन. क्वालिफिकेशन याचा अर्थ असा नाही की तुम्ही किती शिकलात, म्हणजे तुम्ही पी एच डी आहात, एम ए आहात, ते काही ते त्यासाठी नाही. तर ते कसं आहे, सवलत कशी मिळते मग तुम्हाला याच्यामध्ये, की तुम्हाला आम्ही काय करतो, पंधरा प्रश्न विचारतो.
पंधरा प्रश्न, आणि पंधरा प्रश्नाचे जे उत्तर आहेत ते तुम्हाला द्यायचे आहेत. आता ते पंधरा प्रश्न कशावर आहेत? ते तुमच्या जीवनावर आहेत. तुमच्या जीवनावर म्हणजे आसपासचं जे जीवन आहे, समाजामध्ये आपण राहतो, या जगामध्ये राहतो आहे ना, म्हणजे थोडक्यामध्ये काय की हे जीवन म्हणजे काय वगैरे, सत्य काय असतं, असत्य काय असतं, थोडे नैतिक प्रश्न, थोडे थोडेसे लॉजिकल प्रश्न, थोडेसे म्हणजे असं की जे रिअल लाईफमध्ये चालतं. म्हणजे आम्हाला असं पाहिजे की जो स्टुडंट येतो तो खराच तो त्या आपण जे सवलत देतो त्याच्या लायक आहे का, है ना. किंवा असं म्हणू शकता पहा की तो जो काही घेणार आहे आपल्याकडून सवलत, खरंच तो तसा असला पाहिजे, त्याच्यामध्ये क्वालिफिकेशन असलं पाहिजे, पुढे जायचं, काहीतरी करण्याचं, करून करून दाखवण्याचं. ठीक आहे. तर म्हणजे थोडक्यात काय की जर कष्टानं मिळवलेली गोष्ट असेल, आता उदाहरणार्थ तुम्ही सवलत जर कष्टानं मिळवलात, कष्ट म्हणजे तुम्ही जे उत्तर देऊन जर मिळवलं तर त्याचा वेगळा अनुभव असतो, है ना. जर मी म्हटलं की दहा टक्के सूट घ्या तर त्याला काय अर्थ नसतं पहा. फुकट या जगामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, परंतु त्या फुकट नाही राहिल्या आजकाल, है ना. कारण ते सगळं विध्वंसक बनलं. हवा फुकट होती, गेली खराब, माती फुकट केली खराब, पाणी फुकट केलं खराब, म्हणजे फुकट दिलं की त्याचा काही व्हॅल्यूच नाही, अशा प्रकारे झालं त्याच्यामुळे. त्याच्यामुळं ते तुम्ही कमवा, तुम्हाला नक्कीच सवलत मिळेल. ठीक आहे. आणि हे जे जसं म्हटलं की तुमचे जे विचार उत्तर जे आहे ते समाधानपूर्वक असलं पाहिजे, विचारपूर्वक, तर्कसंगत, विवेकपूर्ण, अधिकारी, म्हणजे अशा प्रकारचं असलं पाहिजे की ते वाटलं पाहिजे की हां उत्तर आहे. उत्तर देणं आणि खरंच उत्तर देणं याच्यामध्ये फरक असतो. जर तुम्ही तसे समाधानपूर्वक उत्तर दिलात तर पाच प्रश्नाचे उत्तर दिला तर पाच टक्के सूट, सात प्रश्नाचे उत्तर दिला दहा टक्के सूट, नऊ प्रश्नाचे उत्तर दिलात पंधरा टक्के, अकरा प्रश्नाचे दिलात वीस टक्के, तेरा प्रश्नाचे तीस टक्के आणि पंधरा प्रश्नाचे पन्नास टक्के. म्हणजे जास्तीत जास्त तुम्हाला फिफ्टी पर्सेंट सूट मिळू शकते, परंतु तुमचे उत्तर समाधानपूर्वक असलं पाहिजे. ठीक आहे. म्हणजे समाधानपूर्वक म्हणजे जे असं वाटायला पाहिजे हां खरंच आहे ते उत्तर ओरिजिनल, असं नाही की ते कॉपी पेस्ट केलेलं. कॉपी पेस्ट तर करताच येणार नाही म्हणा, तरी पण ते असं असावं की हां वाटलं पाहिजे की हां क्वालिफाईड आहे, खरा खरा आहे ना, त्या प्रकारचं. तर हे थोडक्यात तुम्हाला सवलत मिळते का? हां येस, तर तशा प्रकारे मिळते. त्याच्यानंतर पहा आचारसंहिता. आचारसंहिता म्हणजे काय, थोडंसं क्लास संबंधी काहीतरी असतात है ना, लाईव्ह आहेत म्हणजे काही करायचं जमतं असं बऱ्याच वेळा वाटतं, परत तसं काही करायचं जमत नाही है ना. तसं जर केलं तर मग तुम्हाला अवघड होईल. सगळ्यात पहिली तर गोष्ट तुम्ही लाईव्ह क्लासेस आहेत तर तुम्ही क्लास मिस न करणे, कारण हे रेकॉर्डेड नाहीत. याच्यामध्ये नाईंटी पर्सेंट क्लासची उपस्थिती अनिवार्य आहे, नाहीतर मग तुम्हाला वगळलं जाईल. तुम्ही कामाची नसल्यास काय ठेवायचं त्याच्यामध्ये है ना. जर तुम्ही सांगून जात असाल, काही करून जात असाल तर काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे, परंतु उगाच तसं नसलं ते काही करता येत नाही. त्याच्यानंतर पहा क्लासमध्ये चर्चामध्ये भाग घेणे हे महत्त्वाचं ठरतं. शंका आहे तिथं लगेच तुम्हाला एक शेवटी पाच दहा मिनिट वेळ दिला जातो, तुम्हाला विचारलं जातं काही प्रॉब्लेम आहे का, तर ते मी स्वतः विचारतो पहा. त्याच्यामुळं तुम्ही तिथंच तुम्ही ती सॉल्व्ह करू शकता किंवा पुन्हा पुन्हा विचारू शकता. इतरांचा आदर राखणे पहा की जे काही महिला असतील किंवा काही असतील त्याच्याबद्दल तुम्ही सन्मानाने वागणं, कधी कधी असतं ते आरमूटपणा.
त्याच्यानंतर थोडक्यात तुम्ही असं म्हणू शकता की आपण यू पी एस सीचे एम पी एस सीचे आहोत तर नीतिपूर्वक आचरण गरजेचं आहे. गृहपाठ जो दिलेला आहे तर ते तुम्ही करणं, जे प्रश्नाचं उत्तर वगैरे आहे, सराव परीक्षा आहे ते तुम्हाला करावे लागतील. जर एखादा उपक्रम दिला असेल घरी करून या म्हटलं तर ते पण तुम्हाला कराविषयी, म्हणजे थोडक्यात काय उत्तर लेखनाविषयी ढिलाई मान्य केली जाणार नाही. त्याच्यानंतर सराव परीक्षा अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि ते देणं अनिवार्य आहे. आणि जो वेळापत्रक आहे तोच आहे, त्याच्यामध्ये हस्तक्षेप कमी असेल, कमीत कमी म्हणजे नसेलच म्हणा तरी पण ते अतिशयोक्ती नको म्हणून. फीस संबंधी पहा, जसं म्हटलं की फीस हे तुम्ही परिस्थिती आणि पात्रता पाहून तुम्हाला सवलत दिली जाते. जर तुम्ही इन्स्टॉलमेंटमध्ये भरत असाल तर जास्तीत जास्त दोन ते तीन असतील, परंतु ते पण परिस्थिती अथवा पात्रता पाहून दिलेल्या तारखेमध्ये फीस भरणे. जर कोणीही जर क्लास लावले असेल आणि त्याला वाटत असेल की आता नको मला क्लास, तर ते त्याची फीससुद्धा रिफंड होऊ शकते. पर ते कसे जे क्लास झालेले प्रत्येकी क्लास तीनशे रुपये मानून बाकीची फीस तुम्हाला परत दिली जाते. ठीक आहे. तर ते जर कोणी असं पण असेल पहा की क्लास पाच क्लासच्या अगोदरच रद्द करत असेल तर टेन पर्सेंट कपात म्हणून बाकीची फीस जेवढी आहे तेवढी परत दिली जाईल, म्हणजे रिफंड पॉलिसी आहे. त्याच्यानंतर प पंच्याहत्तर टक्के अभ्यासक्रम होईपर्यंत तुम्हाला ही सगळी फीस भरणं बंधनकारक असेल, काही कारण असतं जर तुम्हाला इन्स्टॉलमेंटमध्ये दिले असेल तर. त्याच्यानंतर पहा उल्लंघन करू नये, म्हणजे जे काही वरी आचारसंहिता वगैरे आहे, जे रूल्स आणि नियम आहे असतात ना, सगळ्यासाठी बंधनं आवश्यक असतात. कारण याच्यामध्ये कसं असतं, बऱ्याच वेळा सगळे इथं अभ्यास करण्यासाठी आले असतात, परंतु काही लोकांच्या त्या हलगर्जीपणामुळे ते डिस्टर्ब होतं. तर असं होऊ नये, जर तसं होत असेल तर तुम्हाला थेट काढून टाकण्यात येईल, तुम्ही कुठेही क्लास करू शकता. ठीक आहे. तर अशा प्रकारचं हे आहे, म्हणजे हे पूर्ण एल आर पी प्रोग्राम आहे. आणि थोडक्यामध्ये ही माहिती असं म्हणू शकता की एल आर पी प्रोग्राम चोवीस जुलैपासून सुरू होत आहे आणि एकतीस डिसेंबरपासून चालेल. जे काही तुम्हाला हवं आहे है ना, यू पी एस सी करत असताना marathi sahitya है ना, एथिक्स आणि नाही या निबंधाबद्दल ते सगळं काही याच्यामध्ये मिळेल. परंतु बाकीचं जे मार्गदर्शन आहे M P S C U P S सीसाठी तर ते तुम्हाला याच्यामध्ये मिळतच राहील. त्याच्यामुळं हे तुम्ही क्लास वगैरे जॉईन करू शकता. ठीक आहे. आणि आपल्या मित्राला वगैरे कळवा, कारण मराठी हा आपला जो माध्यम आहे ते ह्याच्यामध्ये मेन फोकस आहे, इतर माध्यम नाही आहे. ठीक आहे. तर हा सगळा भाग आहे एल आर पी प्रोग्रामचा. जर काही अडचण असेल तर तुम्हाला त्या नोंदणी लिंकमध्ये किंवा जे याला फॉर्म आहे तिथं तुम्हाला नंबर, मोबाईल नंबर वगैरे पाहायला मिळतो किंवा ईमेल तुम्ही करू शकता. तर काही अडचण असेल तर जरूर संपर्क साधा. इथेच थांबूया. स्वतःची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद मित्रांनो.